गेले 2 दिवसापासून मुंबईला पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. आज मुंबईला हाय अलर्ट दिल्याने सर्वत्र शासकीय सुट्टी जाहीर केली, तसेच शाळा कॉलेज यांनाही सुट्टी जाहीर केली. सध्या मुंबईत अनेक ठिकाणी पाणी साचले असून अनेक वाहने पाण्याखाली आहेत. त्यामुळे मुंबई ही जलमय झाल्याची आपल्याला पाहायला मिळत आहे. रेल्वे रुळावर पाणी साचल्याने सध्या रेल्वेची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. त्यामुळे चाकरमान्यांची सोय होत नसताना दिसत आहे. अनेक चाकरमानी आपल्या स्कूटी, रिक्षा पकडण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु ते पाण्याखाली गावल्याने अनेक लोक संध्याकाळपर्यंत घरी पोचतील का नाही याची शक्यता नाकारता येणार नाही. ठाणे रेल्वे स्टेशनवर प्रचंड गर्दी झाल्याने प्रवाशांचे हाल दिसून येत आहेत. कोणतीही रेल्वे किंवा मध्य रेल्वे धावताना दिसत नाही. त्यामुळे अनेक लोकांना या पाण्यातून मार्ग काढून जावे लागत आहे. एकंदरीतच मुंबईत आज प्रवाशांची फार मोठी धावपळ झाल्याची पाहायला मिळत आहे. जनकल्याण न्यूजसाठी प्रतिनिधी व संपादक श्री जे. के. काळे, मुंबई CST.